वाडा तालुक्यातील शेवटचे टोक असलेल्या व अतिदुर्गम भाग असलेल्या ग्रामपंचायत वडवली आखाडा हद्दीतील भगतपाडा व बरफपाडा या गावाला जोडणारा ब्रिज टू बंधारा व आखाडा गावामध्ये 20 ते 25 वर्षापासून रखडलेल्या रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून झाल्याने याप्रसंगी स्वतः उपस्थित असलेले त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांचे ग्रामस्थांनी आभार मानले आहेत. तसेच गावातील ज्येष्ठ व्यक्तींच्या हातून नारळ फोडून या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. वाडा तालुक्यातील शेवटचे टोक असलेल्या ग्रामपंचायत वडवली आखाडा हद्दीतील भगतपाडा व बरफपाडा या गावाला जोडणारा रस्ताच नसल्याने पावसाळ्यामध्ये विद्यार्थी, रुग्ण व नागरिकांना पिंजाळ नदीपात्रातून आपला जीव धोक्यात टाकून पोहत जाऊन प्रवास करावा लागत होता. तालुक्यातील ग्रामपंचायत वडवली आखाडा हद्दीतील भगतपाडा व बरफपाडा या गावामध्ये किमान 60 ते 65 घरे असून 400 ते 450च्या आसपास लोकसंख्या असलेली गावपाडे आहेत. येथे विद्यार्थ्यांना शाळेची वाट धरताना तर अक्षरशः अंगावरील गणवेश काढून नदीपात्रातून जीवघेणा प्रवास करून शाळा गाठावी लागत होती. पावसाळ्यात नदीपात्रातून प्रवास करताना काही दुर्घटना घडण्याचीही भीती होती. पिंजाळ नदीच्या एका बाजूला आखाडा तर दुसऱ्या बाजूला भगतपाडा, बरफपाडा ही पाडे आहेत. येथे विद्यार्थी व ग्रामस्थांना जीवाची बाजी लावून पिंजाळ नदीच्या पात्रातून प्रवास करावा लागत होता. या गावाला पर्यायी रस्ता नसल्याने पावसाळ्यामध्ये कुठलेच वाहन या ठिकाणी जात येत नव्हते. त्यामुळे आरोग्याविषयी काही कठीण प्रसंग ओढवल्यास वैद्यकीय मदत मिळणेही मुश्किल होत होती. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही येथे ग्रामस्थांना मूलभूत सोयी सुविधा मिळत नसल्याने संताप व्यक्त केला जात होता. दरम्यान अनेक वर्षापासून रखडलेल्या या पुलाचा प्रश्न केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून मार्गी लागत असल्याने त्यांचे सुव्यवसायिक नंदकिशोर कापसे यांचे ग्रामस्थांनी आभार मानले आहेत. यावेळी प्रकाश लहांगे, निलेश कोंदे, संतोष बुधर, किरण गावितसह ग्रामस्थ उपस्थित होते.
ग्रुप ग्रामपंचायत आखाडा वडवलीमध्ये रामा 777 ते आखाडा हा रस्ता 20-25 वर्षापासून होत नव्हता. त्यामुळे केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितले की हा रस्ता आम्हाला मंजूर करून पाहिजे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून हा रस्ता आज मंजूर करून दिला आहे. त्याचबरोबर आमच्या ग्रामपंचायतमध्ये एक ब्रिज टू बंधारा असा भगतपाडा टू आखाडा असा होत आहे आणि हा जवळजवळ 1.75 कोटीचा आहे. हा पण आमचा जो भगतपाडा आहे त्यांना पावसाळ्यात 4 महिने गावाबरोबरच तालुक्याचा संपर्क तुटत असतो आणि त्यांचा पण आज प्रश्न मार्गी कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून लागला आहे. तरी आम्ही कपिल पाटील साहेबांचे मनापासून धन्यवाद मानतो आणि त्याचबरोबर आखाडा हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर करून दिल्याबद्दल आज त्या रस्त्याचे भूमिपूजनासाठी स्वतः कपिल पाटील साहेबांचे PA कापसे सर इथं उपस्थित आहे, तरी त्यांचे पण आम्ही धन्यवाद मानतो आणि कपिल पाटील साहेबांचे मनापासून आभार मानतो.